नमस्कार मित्रांनो नवरी नवरेला नवऱ्याला भाग्यलक्ष्मी चंद्र आहे साक्षीला देवयानी अशा अनेक मराठी मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेले मराठी अभिनेत्री सुरेखा कडूच या सध्या सुरेखा कडूची या सध्या त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेमध्ये आहेत काहीच वर्षांपूर्वी सुरेखा का कडूची यांच्या पतीच्या निधन झाले त्यांना एक मुलगी आहे आहे आता पतीच्या निधनानंतर त्यांनी नि... त्यांच्या मुलीचा सांभाळ केला पण पतीच्या निधनानंतर दुसऱ्या लग्नाचा विचार का केला नाही यावर नुकताच त्यांनी मोठा खुलासा केला आहे याबाबतच बोलताना ते म्हणाले एक दोन वर्षानंतर माझ्या आयुष्यात एक व्यक्ती आली मला ती व्यक्ती आवडली आम्ही छान बोलायचो भेटायचो पण कुठेतरी असं वाटायला लागलं की बायला पुरुष भेटतो पण मुलीला वडील भेटत नाही फक्त माझ्यासाठी नाही पण माझ्या आयुष्यात येणारी व्यक्ती माझ्या मुलीचा स्वीकार करेल का असा प्रश्न मला पडायचा नुसतंच रिलेशनशिप मला नको होतं म्हणून मी तिथेच थांबवलं त्यामुळे या भानगडीत पडायला नको असं मी ठरवलं असं त्या म्हणाल्या दरम्यान सुरेखा कडूची यांच्या पतीचे काही वर्षांपूर्वी निधन झाले त्यांचा नवरा कॅमेरामॅन होता यानंतर त्यांनी पुन्हा लग्न केले नाही एकटीनेच लेकीचा सा सांभाळ केला असंही त्या पुढे म्हणाल्या आहेत